नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी दिनांक सोळा मार्च दोन हजार पंचवीस रोजी परभणी शहरातील खानापूर फाटा वसमत रोड येथे प्रियदर्शिनी नगर येथे अनिताताई सरोदे यांचा भव्य नागरी सत्कार.
तुम्हाला वंदनेसाठी
परभणी शहरातील खानापूर फाट्याजवळ असलेल्या प्रियदर्शिनी नगर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ जिल्हाधिकारी कार्यालयाच्या तक्रार निवारण समितीच्या अध्यक्षपदी अनिताताई सरोदे यांची निवड झाल्याबद्दल त्यांचा भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी महिलांच्या वतीने हा सत्कार करण्यात आला. यावेळी इंदुबाई प्रकाश थोरात, लक्ष्मीबाई सुभाष बेटगे, चतुराबाई ठोके, कांताबाई वाठोडे, सुनीता मोरे, कांताबाई लोणकर, सावित्रीबाई नरवाडे सर्व महिला मंडळ यावेळी उपस्थित होत्या. यावेळी प्र परिसरातील सामाजिक कार्यकर्ते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती कमिटीचे अध्यक्ष अनिल अनिल खिल्लारे, रमेश सामाजिक कार्यकर्ते रमेश घनगाव, अमित भालेराव, पवन कौसडीकर, कपिल गवळी, किरण थोरात, संदीप नरवाडे, गंगाधर थोरात व समस्त महिला व नागरिक यावेळी उपस्थित होते. यावेळी अनिताताई सरोदे यांनी सर्व महिलांना मार्गदर्शन करताना सांगितले, महिलावर अन्याय होत असेल तर मला अर्ध्या रात्री फोन लावा, मी तुमच्या मदतीला सदैव तयार आहे, असेही यावेळी त्यांनी मार्गदर्शन करताना सांगितले.
हा, इकडं बघा, थांबा थांबा थांबा.
परभणी न्यूजच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
हा, इकडं बरं घ्या. तुमच्या मोबाईल काय रिचार्जिंग नव्हती गेली.
हा,
समोर बघा कॅमेरा का. ताई थोडं जवळ या.
हा, बस झालं, इकडे बघा आता.
हो मॅडम, थोडं जवळ.
हात काढा, हात आता हात काढा, फक्त हात राहू द्या.
हा सर, हा इकडं बघा. स्वामीजी तुम्हाला हात.
तत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी त्रिवार अभिवादन करते.
बसा बाबा.
आता इथं जमलेल्या माझ्या जे चार दोन दहा महिला भगिनी आहेत त्या माझ्यासाठी हजारोच्या संख्येने आहेत. आज मी जे काही त्यांना सांगणार आहे हे प्रत्येकजण आपल्या जवळच्या नातेवाईकांना, आपल्या शेजारी पाजारी महिलांना सांगणार आहे का, त्याच्यामुळे हा प्रसार म्हणजे हजार दहा हजार महिलांमध्ये होणार आहे. आता तुम्ही माझा इथं सत्कार केला का केला,
हम्म
तिकडेच बा, त्यांच्याकडे दाखवा.
मी कोण आहे? पोरं म्हणाले सत्कार करा म्हणून केला, चला निघालो आम्ही. पण आपण
ठीक आहे, ठीक आहे.
अहो, ते फोटो
कशासाठी इथं
नाही,
करून बा टाकले तुम्हाला
जमलेलो आहोत, आपण काय
राहू द्या, राहू द्या.
त्याच्यासाठी म्हणाला नाही तुम्हाला.
ऐकणार आहोत, आपण कुणाचा सत्कार करणार आहोत हे पूर्ण
तुम्ही इकडे दाखवल्यामुळे तुमच्याकडे लक्ष देत
इकडे या ग्राउंड.
तुम्हाला पण माहिती असली पाहिजे, हे तुमचे अधिकार आहेत. आता माझी विभागीय दक्षता समिती कलेक्टर ऑफिसवर महिला व बालकल्याणकडून जी अध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे त्याच्यामध्ये कर्मचारी जे वय महिला असतात सगळ्या डिपार्टमेंटच्या, पोलीस डिपार्टमेंट असेल, शिक्षक डिपार्टमेंट असेल, प्रत्येक क्षेत्रातल्या ज्या महिला असतात, कर्मचारी, त्यांच्यावर जर अन्याय झाला असेल, सेक्शुअल हॅरेसमेंट म्हणतात त्याला, तर अशा महिला पोलीसमध्ये जर गेला तर तिच्या नावाची बदनामी होईल, घरातून पण त्यांना मानसिकरित्या छळ होईल, या भीतीपोटी त्या कुठं जात नाहीत. मग त्या महिलांनी गपचूप अन्याय सहन करावा का? म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये ॲक्ट केलं होतं की महिला व बाल कल्याण समिती जेव्हा स्थापन होईल त्या कमिटीमध्ये एक मागासवर्गीय महिला असली पाहिजे, जेणेकरून सगळ्या जाती धर्माच्या लोकांना न्याय मिळेल. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात लिहिलं होतं. आता या कमिटीमध्ये कोण कोण असतं? या कमिटीमध्ये महिला व बाल कल्याणचे अधिकारी असतात सदस्य, कलेक्टर असतात सदस्य, आणि न्यायाधीश पण असतात, जज म्हणतो आपण त्यांना, ते पण या कमिटीचे सदस्य असतात. आणि सौभाग्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मी लेक आहे आणि मला गर्व आहे की या कमिटीमध्ये आज मला त्यांनी अध्यक्ष म्हणून घेतलं, माझी निवड झालेली आहे. हे काम मी संलग्न बारा वर्षापासून करते, पण मी सदस्य म्हणून होते, नऊ वर्ष संलग्न मी सदस्य होते. आणि माझ्या कामामुळं आणि माझी न्याय देण्याची जी प्रक्रिया आहे, माझं जे कार्य आहे समाजामध्ये तळागाळातल्या लोकांसाठी, ते सगळं एकंदरीत लक्षात घेऊन आज मला अध्यक्ष म्हणून तिथं घोषित केलेलं आहे. आता उद्याच उद्याच त्याची पहिली मीटिंग आहे कलेक्टरच्या तिथं. आम्हाला कलेक्टर ऑफिसमध्ये एक असं मोठं दालन असतं, जिथं कोणी महिला असेल जिच्यावर अन्याय अत्याचार झालेला असेल, ती महिला महिला व बालकल्याणकडे येऊन तक्रार करल. मग ती तक्रार डिपार्टमेंट पूर्ण कलेक्टरकडे पाठवतं आणि कलेक्टरकडून आम्हाला ज्या महिलेने तक्रार केलेली आहे, ज्याच्या विरोधात तक्रार केलेली आहे, अशा व्यक्तीला आम्ही नोटीस देऊन बोलवून घेतो आणि हे सगळं गोपनीय चालतं. हे सगळं गोपनीय चालतं, कुठल्याही महिलेचं नाव लिकेज होत नाही आणि कुठल्याही जो कोणी आरोपी असेल त्याचा आरोप सिद्ध झाल्याशिवाय आम्ही त्याचं नाव कुठलंही हे करत नाही, ते जाहीर करत नाही. आता महिला व बालकल्याणच्या मार्फत अनेक कार्यक्रम राबवले जातात. जसं महिलांच्या काही अडचणी असतील, काही बालकांच्या अडचणी असतील, तर ते डायरेक्ट महिला व बालकल्याण समितीकडं त्या कार्यालयात येऊन ते सांगू शकतात. आणि सुदैवानं आज आपण त्याच्या एक कार्याचा भाग अंग आहे आणि मी हे माझ्या समाजातल्या प्रत्येक समाजातल्या तळागाळांच्या लोकांसाठी एक न्याय देण्याचं काम करत आहे. आणि मी अपेक्षा करते की जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या संविधानामुळं आज मला हे पद मिळालेलं आहे, तर माझा श्वास असेपर्यंत प्रत्येक समाजातल्या तळागाळातील लोकांना, महिलांना, मुलांना माझ्याकडून न्याय मिळेल हीच मी सद्भावना व्यक्त करते. जय भीम.
इथे एक सत्काराचा कार्यक्रम घेतला.
मी खूप खूप आभारी आहे सर्वांचा. महत्त्वाचं म्हणजे हा सत्कार ठेवायचा का व कशासाठी ठेवायचा? आज आपल्या समाजाच्या महिलांवर, मुलींवर आणि आपल्या समाजावर जो अन्याय होत आहे त्या अन्यायाला कोणतरी थांबवावं. त्या तशा रणरागिणी म्हणून आपल्या परभणीला लाभलेल्या आहेत अनिताताई सरोदे. आपल्यासाठी, महिलांसाठी व बाल बालकांच्या जे काही अडचणी किंवा महिलांच्या अडचणी आहेत त्या पूर्ण कमिटीच्या त्या अध्यक्ष आहेत. आणि आपण इथे आज त्यांना मी बोलवून घेतलं मुद्दाम की आपल्याला काही मार्गदर्शन होईल त्यांचं, महिलांवर कसे होतात अत्याचार, काय करायला पाहिजे महिलांनी, कसं आता महिलांवर कोणावर अत्याचार झाला, महिला तुम्ही सांगू शकतात का माणसाजवळ काय अडचण असली तर? काही काही अशा गोष्टी राहतात की त्या महिला महिलाजवळ पण सांगू शकत नाहीत. अन्याय तर झालेला असते महिलांवर पण सांगू शकत नाहीत. तशा एक कोर कमिटी असते त्याच्यामध्ये की ते गुपित कमिटी असते. त्या गुपित कमिटीमध्ये की तुम्हाला तुमच्यावर जे झालंय त्या गोष्टीसाठी त्या गुपित कमिटीमध्ये एका रूममध्ये बंद असून त्या रूममध्ये तुम्हाला ते बोलायचं असतं. त्या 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 जे तुम्ही सांगताल त्याच्यावर जे निर्णय घेत घेतले जातात महिलांचे, त्या तशा कमिटीवरच्या ह्या महिला अध्यक्ष आहेत. आणि आपल्याला खरंच अभिमान आहे की आपल्या समाजाची एक महिला आपल्या कलेक्टर ऑफिसच्या सर्व महिला व बालविकासाच्या अध्यक्ष झालेल्या आहेत. खरंच आपल्याला अभिमान वाटायला पाहिजे. आणि आपण सर्वांनी इथे आज आपण त्यांना दोन शब्द त्यांचे देखील ऐकवतात. मी विनंती करतो अनिताताई सरोदे की आपलं थोडंसं मार्गदर्शन.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.